जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. बऱ्याचदा आपल्याकडे रात्रीचा शिळा भात उरतो, त्याचं काय करायचं समजत नाही आणि कोणाला खायला वाढला तरी मग असं होतं की हा बाबा मला शिळा भात वाढला. तर आपण काय जाणून बुजून करत नाही की शिळा राहावा म्हणून, पण कधीतरी कोणतरी कमी खातं त्यामुळे राहतं शिळं. तर ह्या शिळ्या भातापासून मस्त आज एक रेसिपी बनवूया. काय नाही, जास्त काही नाही, फोडणीचा भात बनवायचा आहे पण जरा हटके पद्धतीने. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे सगळ्यात आधी छान कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आता जिरी मोहरी टाकायची आहे. जिरी मोहरी छान तडतडू द्यायची जेणेकरून खमंग वास सुटतो आपल्या भाताला. आणि हे शेंगदाणे घेतलेत मी. जर तुम्हाला शेंगदाणे नसतील आवडत तर मटार वापरले तरी पण खूप टेस्टी लागतो हा भात. हे बघा, शेंगदाणे मस्त क्रिस्पी होऊ द्यायचे आपल्याला, प्रॉपर तळून घ्यायचे. आणि हे शेंगदाणे तळले ना की एका वाटीत काढून घ्यायचेत आपल्याला, जेणेकरून शेंगदाणे असे सॉफ्ट होत नाहीत, मस्त क्रिस्पी लागतात. आणि जेव्हा भात होईल ना तेव्हा त्या भातात ॲड करायचे. मग हे बघा छान तुडतायत एकदम. तर आपण हे बघा तळलेत, आता काढून घेऊया एका वाटीमध्ये. जर आपण ह्याच्यातच कांदा वगैरे ॲड केला ना तर ते शेंगदाणे नरम होतात आणि खाण्याची पण इच्छा होत नाही. सो हे काढून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये ना हे बघा तेल मस्त तापलं आहे. ह्याच्यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या टाकलेत मी ठेचून, 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता मस्त तळून घ्यायचा आहे. आणि 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेत. कांदा जरा जास्तच टाकायचा जेणेकरून टेस्ट मस्त लागते आपल्या भाताला. आता कांद्याला ना गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं तेलामध्ये. तर बघू शकता मस्त असा आपला कांदा तळत आलेला आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, थोडीशी हळद. मी इथे मिरचीचा वापर केला, तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही मसाल्याचा वापर करू शकता मिरची स्किप करून, तो देखील टेस्टी लागतो. त्याची पण मी रेसिपी लवकरच अपलोड करेन. आणि मॅगी मसाला टाकायचा आहे थोडासा, ह्याने इतकी टेस्ट भारी येते ना आपल्या भाताला, काय सांगू मी, खूप टेस्टी लागतो आपला भात. आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आपला जो रात्रीचा उरलेला भात आहे ना तो प्रॉपर असा फोडून घ्यायचा आहे, गाठी गाठी राहू द्यायच्या नाहीयेत. आणि तो आता ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर छान असा ना भात परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता 3 ते 4 मिनटं थोडंसं ना आपण मीडियम टू हाय फ्लेमवर ह्याला छान शेकून घेऊया. झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे अजिबात. तर हे बघा मंडळी, मस्त 4 ते 5 मिनटं मी भात ना हा लो टू हाय फ्लेमवर असंच परतून घेतलाय आणि बघू शकता इतका सुटसुटीत आणि मस्त दिसतोय ना. तर आता आपण जे शेंगदाणे आधी तळून घेतलेले ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे. शेंगदाणे खरंच टाकून बघा, खूप जास्त छान लागतात, एकदम क्रिस्पी क्रिस्पी. आणि मटार टाकले तर अजूनच भारी लागतं मग. तर चला आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि भरभरून अशी कोथिंबीर टाकायची आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करूया परत आणि आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर मंडळी अगदी असा झटकन होणारा, फक्त 5 मिनिटात होणारा आपला फोडणीचा भात रेडी आहे आणि बघू शकता किती छान दिसतोय. कोणी सांगणार पण नाही की रात्रीचा उरलेला भात हा फ्राय करून दिलाय. इतका अप्रतिम दिसतो आणि टेस्टला तो खूपच छान लागतो. घरी नक्की ट्राय करून बघा हा. हे बघा रियान माझा आत्ताच बघून म्हणतोय मला दे. हे बघा, वा वा क्या बात आहे. तर मंडळी मस्त असा आपला रात्रीचा शिळा भात मी फोडणी दिलाय त्याला, खूप छान लागतो आणि हा फोडणी दिलेला भात तर तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा जर घरी शिळा भात उरत असेल तर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.